नमस्कार, मी अर्चना Archi's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील सणांसाठी केली जाणारी खास अशी मऊ लुसलुशीत पारंपरिक पुरणपोळी. तर त्यासाठी लागणार आहे 1 वाटी हरभऱ्याची डाळ, म्हणजेच 250 ग्राम मी डाळ इथे घेतलेली आहे. त्याच्यासाठी 3 वाटी पाणी म्हणजेच 1 तांब्या माझ्याकडे जो आहे तो भरून घेतलेला आहे. आता कुकरमध्ये आपण तूप लावलेली हरभऱ्याची डाळ टाकूया, थोडेसे मीठ, थोडेसे तेल आणि अर्धा चमचा हळद. आता कुकरचं झाकण लावून आपण हे गॅसवर ठेवून घेऊया. याला मध्यम गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या आपण काढणार आहोत. कुकर डाळ शिजेपर्यंत आता आपण कणिक मळूया. इथे मी परातीमध्ये थोडं पाणी घेतलेले आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालणार आहोत. हे मीठ पूर्ण आपण विरघळवून घेणार आहोत. याच्यामध्ये आता चाळून ठेवलेले मी पीठ घेतलेले आहे गव्हाचे. थोडं थोडं पाणी घेऊन हे आपण गव्हाची कणिक मळून ठेवणार आहोत. अशा पद्धतीने आपण थोडं थोडं पाणी लावून ही कणिक मर्दून घेणार आहोत. छान अशी मळून घेणार आहोत. तर अशी कणिक मळल्यानंतर आपण त्याला थोडं तेल लावणार आहोत व पुन्हा तिला मळून घेणार आहोत. अशा पद्धतीने कणिक मळून झाल्यानंतर एका ओल्या रुमालाने कॉटनच्या तिला असे किंवा सुती कपड्याने झाकून ठेवायचे आहे. आता इकडे आपल्या कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण बघूया डाळ कशी शिजली आहे ती. ही पहा, इथे आपली ही हरभऱ्याची डाळ छानपैकी शिजलेली आहे. ती आता आपण चाळणीमध्ये निथळून येळवणी काढून घेऊया. पूर्ण डाळीतील पाणी निथळल्यानंतरनं ती डाळ एका पातेल्यामध्ये काढून घेऊन आपण आता तिच्यामध्ये जेवढी डाळ घेतली होती तेवढाच गूळ घालणार आहोत, म्हणजेच 250 ग्राम गूळ इथे आपण बारीक चिरून घेतलेला आहे तो घालणार आहोत. व त्यासोबतच इथे मी सुंठ, वेलची, जायफळ आणि बडीशेप मिक्सरवरून बारीक करून घेतलेली आहे ती घालून आता आपण पुरण परतून घेणार आहोत. एकदम मंद गॅसवर हे पुरण परतायचे आहेत. डाळ व गूळ एकजीव करून पूर्ण असं हे परतून घ्यायचं आहे. आधी या गुळाचं पाणी होणार आणि नंतरनं पुन्हा ते घट्ट होईपर्यंत आपल्याला सतत हलवत परतत राहायचं आहे, नाहीतर ते खाली करपण्याची शक्यता आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे पुरण तयार करून घ्यायचे आहेत. असं उलतानं रवून बघायचं की पुरण तयार झाले आहे का. उलताने जर उभं राहिलं तर पुरण परतून झालेलं आहे असं समजावं. आता आपण ते एका पुरणजाळीच्या साहाय्याने बारीक वाटून घेऊया. पुरण गरम असतानाच छान वाटले जाते व गरम पुरण वाटून झाल्यानंतरनं ते थंड करून घ्यायचं आणि नंतरनंच पोळ्या करायच्या. हे बघा, असं मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्या साहाय्याने हे पुरण बारीक करून घेत आहे. हे पहा, असं अशा पद्धतीने आपण सर्व पुरण वाटलेलं आहे व आता असा उंडा करून घेणार आहोत. सर्वप्रथम तो उंडा असा दाबून घ्यायचा, म्हणजे त्यातील सर्व पुरण पूर्ण कडेपर्यंत पसरलं जातं व एकदम हलक्या हाताने अलगद हळुवारपणे ही पुरणपोळी लाटायची आहे. मधून मधून थोडंसं पीठ लावायचं आहे, खाली चिटकू नये म्हणून. हे बघा, मी अशी दोन्ही बाजूनं अलटून पलटून पुरणपोळी लाटत आहे. मस्त पातळ अशी गोलाकार पुरणपोळी लाटायची आहे. तर इथेही माझी पुरणपोळी लाटून होत आलेली आहे व तिकडे गॅसवर तवा पण गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. ही पोळी तव्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत.
प्रथम आपण तिला खालच्या बाजूनं शेकून द्यायची व अगोदर तव्याला थोडंसं तेल पण लावून घ्यायचं, नाहीतर ती खाली चिटकली जाते. व हाताच्या साहाय्याने अशी पुरणपोळी पलटून घ्यायची आहे. बघा कशी छान टम्म अशी फुगली आहे ही पुरणपोळी. तिला असं आपण तेल लावून घेऊया दोन्ही बाजूने. दोन्ही बाजूने छान खरपूस अशी ही पुरणपोळी छान पचवायची आहे. बघा ही पुरणपोळी माझी तयार झालेली आहे आणि अशाच पद्धतीने मी इतर सर्वही पुरणपोळ्या करून घेणार आहे. तुम्हाला ही पुरणपोळीची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Archi's kitchen या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अगदी सोप्या सोप्या पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील.